चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
येत्या 9 ऑगस्टला प्रहार तर्फे छत्रपती संभाजीनगरला आक्रोश मोर्चा, डॉक्टर दगडू माने यांची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यातून टेम्पो ट्रॅव्हल्स व बस वाहनातून शेकडो कार्यकर्ते मोर्चाला जाणार. मोर्चा यशस्वी करण्याचा निर्णय. सर्वांच्या भल्यासाठी, सुरक्षित महाराष्ट्रासाठी ही भूमिका घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली येत्या 9 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. शिरोळ, हातकणंगले यासह कोल्हापूर जिल्ह्यातून शेकडो पक्ष कार्यकर्ते व नागरिक मोर्चाला जाणार आहेत, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारांना दिली.
सामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन प्रहारचे आम्ही कार्यकर्ते निघालो आहोत. येत्या 9 ऑगस्टला वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचा भव्य असा मोर्चा आहे. 1 लाख लोक एकत्र येत आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी असतील, दिव्यांग असेल, सगळे वेगवेगळ्या विभागाचे सेलचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असेल, नागरिक असेल, आम्ही या मोर्चाला जाणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 ऑगस्टला क्रांतिदिनी शेतकऱ्यांचा मोर्चा आहे. प्रहारच्या वतीने आयोजित केले. वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाला, आंदोलनाला बळ देण्यासाठी आपण या आंदोलनात लढ्यात सहभागी व्हावं ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय प्रहार.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.